नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. आता जवळ म्हणजे होळी आलेली आहे. होळी म्हटली तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे गोड पदार्थ आपण होळीसाठी बनवत असतो. तर आज आपण बनवणार आहोत होळीसाठी नैवेद्य म्हणजे रव्याची पुरणपोळी. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण आपलं साहित्य पाहून घेणार आहोत. 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे, ती मी थोडी बॉईल करून घेतली आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा आहे बारीक. त्यानंतर जायफळ आणि वेलची याची पावडर घेतली आहे. त्यानंतर थोडाफार घी आहे, हळद, गूळ, तेल, मीठ आणि कोमट पाणी. चला तर मग आपण जी बॉईल डाळ घेतली होती ती आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतोय. त्यानंतर आपण अर्धी वाटी गूळ घेतलाय. गूळ तुम्ही तुमच्या जास्त चवीनुसार म्हणजे जास्त कमी असं घेऊ शकता. जोपर्यंत आपल्याला गूळ पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे. गूळ पूर्ण मेल्ट करून द्यायचं आहे. आपला गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. आता त्यामध्ये मी जायफळ पावडर आणि वेलची पावडर घालून घेते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे वेलची जायफळ पावडर. आता आपण थोडीशी घट्ट होईपर्यंत ते आपण असं परतून घेणार आहोत. बघू शकता आपल्या डाळीचं मिश्रण थोडं मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता ते आपण थंड होईपर्यंत आपला जो रवा आहे तो आपण मळून घेणार आहोत. मी अर्धी वाटी रवा घेतलाय बारीक, तो एका थालीमध्ये काढून घेते. त्यामध्ये थोडीशी कलरसाठी आपण थोडी हळद घालून घेणार आहोत, थोडीफार चवीपुरतं मीठ. आता हे छान असं मस्त आपलं कोमट पाणी घालून आपण हा रवा छान असा मळून घेणार आहोत. जसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला हा छान असा डो बनवून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असा आपला डो बनवला तयार झालेला आहे.
अशा प्रकारे मी हे असं बांधून भिजत घालून ठेवलं आहे. तर तुम्ही म्हणाले की का भिजत ठेवलंय, तर यासाठी की आपला जो रवा आहे तो पाण्यामध्ये छान असा फुलू येणार आहे, म्हणजे तो छान असा भिजणार आहे. यासाठी आपण हा असा पाण्यामध्ये 3 ते 4 तासासाठी भिजत घालून ठेवलेला आहे. आपले 4 ते 5 तास झालेले आहेत. मी मस्त असा पाण्यातून हा आपला डो काढून घेतलेला आहे. आता तो छानपैकी मस्त आपण ताटामध्ये घेऊन तेल घालून मळून घेणार आहोत. आपला हा रव्याचा डो बनवलेला आहे तो मी तेल घालून छानपैकी असा मस्त मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही जास्त मळाल तेवढे आपल्या पुरणपोळ्या ह्या छान अशा खमंग आणि खुसखुशीत होऊ शकतात. अशा प्रकारे हा आपला मस्त डो एकदम सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्या मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या लाटून घेणार आहोत. आपलं पुरण छान असं थंड झालेलं आहे. आता ते आपण वाटून घेणार आहोत. आज मी हे पुरण आहे जे पुरण यंत्रामध्ये न वाटता ही माझ्याकडे अशा प्रकारची चाळण आहे, त्यामध्ये मी हे पुरण बारीक करून घेणार आहे. चला तर मग आपलं जे पुरण आहे ते मी या चाळणीमध्ये असं घालून घेत आहे आणि वरून आपल्याला अशा वाटीच्या आधारे किंवा एक काहीतरी पळीच्या आधारे आपण असं त्यावरती प्रेस करणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे पुरण आपण बारीक करून घेतलेलं आहे. अतिशय मस्त एकदम असं बारीक झालेलं आहे. चला तर मग आपण आपल्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी हे रव्याचे डो बनवून छोटे छोटे गोळे करून घेतले. आता ते आपण मस्त असे छोटी पोळी करून घेणार आहोत आणि जे आपलं पुरण आहे ते मी यामध्ये घालून अशा प्रकारे घालून घेते. आता हे मस्त असे आपण लाटून घेणार आहोत. आपली अशा प्रकारे ही आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण तवा गरम करत ठेवला आहे, त्यावरती थोडंफार घी घालून घेणार आहोत, जेणेकरून आपली पुरणपोळी चिपकू नये यासाठी. आता पुरणपोळी आपली तव्यावरती घालून घेते. साईडून आपल्याला घी घालून घ्यायचंय अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपली खमंग अशी पुरणपोळी मस्त भाजून निघालेली आहे. आपल्या होळीच्या नैवेद्याची तयारी झालेली आहे. स्पेशल अशी रव्याची पुरणपोळी आपली तयार आहे. बघू शकता, तुम्ही सुद्धा ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या होळीच्या नैवेद्याची तयारी झालेली आहे. स्पेशल अशी आपण रव्याची पुरणपोळी तयार केली आहे. बघू शकता, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.